नमस्कार मंडळी, आरकेच रेसिपी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही आणखीन आरकेच रेसिपी मराठीला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या, बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर आपण आता रितसर व्हिडिओ पाहूया. तर इथे पहा, आपण बनवणार आहोत साबुदाणा वडे. त्यासाठी इथे साहित्य घेतलं. पाच तास आपण भिजवून घेतलेला साबुदाणा घेतलेला आहे. एक वाटी शेंगदाणे, चवीपुरतं मीठ, हिरवी मिरची, त्याचबरोबर इथे मीडियम साईजचे छोट्या छोट्या साईजचे पाच बटाटे उकडून घेतलेले आहे. तर आता याचं प्रमाण अचूक आहे. तर आता सर्वात पहिले आपल्याला मिक्सरला हिरवी मिरची आणि मीठ काढून घ्यायचं आहे. तर इथे हिरव्या मिरचीचा व मिठाचा ठेचा बनवून घ्यायचा, नंतरच आपल्याला यामध्ये शेंगदाणे घालून घ्यायचे. इथे आपला ठेचा तयार आहे. आता यामध्ये आपल्याला शेंगदाणे थोडेसे जाडसर असे फिरवून घ्यायचे आहे, खूप बारीक करायचे नाही. तर इथे जाडसर असा शेंगदाण्याचा आपण पाहू शकता कूटही याचमध्ये तयार करून घेतला. मिरची आणि शेंगदाण्याचा कूट एकत्रित केल्यास अजिबात एकदम चव मस्त लागते. तर आता इथे आपल्याला सर्वात पहिले बटाटे जे आहेत ते तुम्ही हाताने किंवा कशाच्याही साहाय्याने मॅश करू शकता. एकदम चिकटपणा येईल असे बारीक मॅश करून घ्यायचे. तर मी इथे किसणीच्या साहाय्याने जे आहे ते सर्व बटाटे अशा पद्धतीने मॅश करून घेत आहे. छान असे उकडलेले बटाटे आहेत, त्यामुळे अगदीच झटपट मॅश होतात. बटाटा उकडताना अशाच पद्धतीने बटाटा उकडून घ्यायचा आहे, अजिबात कच्चा ठेवता कामा नये. बटाटा जर मोठा असेल तर त्याचे काप करून घातले तर छान असा उकडला जातो. तर पहा, इथे आपण सर्व बटाटा जो आहे तो मॅश करून घेतलेला आहे. यामध्ये बनवून घेतलेला आपल्याला मसाला घालून घ्यायचा आहे. तर इथे मी सर्व मसाला घालून घेतला. यामध्ये आपल्याला आता हा साबुदाणा घालून घ्यायचा आहे. जो पाहू शकता आपल्याला भिजत घातल्यानंतर दोन तीन वेळामध्ये चेक करून सुट्टा करून ठेवायचा, म्हणजे साबुदाणा अजिबात असा चिकट होत नाही जास्त. तर आता हे जे सर्व साहित्य आहे ते आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. याला छान असं हाताने मॅश करत करत मिक्स करायचं, म्हणजे आपले साबुदाणा वडे एकदम छान बनवायलाही सोपे, इझी होतात. तर पहा, इथे आपण गोळा करून घेतलेला आहे. आता हाताला लावण्यासाठी शेंगदाण्याचं तेल घेतलेलं आहे, जे की आपण उपवासासाठी साबुदाणा वडे सर्वच बनवत असतो. तर आता हे उपवासासाठी बाकीचे तेलं चालत नाहीत, तर आपल्याला इथे तळण्यासाठी सुद्धा शेंगदाणा तेलाचाच वापर मी करणार आहे. तुम्हाला चालत असेल तर तुम्ही कुठलंही तेल वापरू शकता. इथे आता आपण तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तोपर्यंत आपण इथे हाताला चोपडे तेल लावून घ्यायचं, चोपडे चटचटीत करायचे आणि साबुदाणा वडे जे आहेत ते तयार करायला घेणार आहोत.
पहा, अशा पद्धतीने एक छोटासा गोळा घ्यायचा आहे आणि त्याचा छान असा गोल गोळा करून घ्यायचा आणि मग त्याला दाबायचा आहे हातावर अशा पद्धतीने. त्याच्या बाजूचे जे साईड आहे ती अशी बंद करायला अजिबात विसरू नका. असं केल्याने तुमचा साबुदाणा वडा एकदम असा फुगतो आणि छान होतो, तेलकट होत नाही. तर पहा, याच पद्धतीने मी तळण्यापुरते साबुदाणा वडे बनवून घेतलेले आहे की तुम्ही पाहू शकता. आपल्याला अशाच पद्धतीने सर्व साबुदाणा वडे बनवायचे आहे. ही प्रोसेस अजिबात स्किप करू नका, कारण खूप महत्त्वाची आहे, तरच तुमचे साबुदाणा वडे जे आहेत ते परफेक्ट बनतील. तर पहा, अशाच पद्धतीने मी सर्व साबुदाणा वडे बनवून घेणार आहे. पण इथे आपलं तेल गरम झालेलं आहे. आता एकदम गरम तेलामध्ये आपल्याला हे साबुदाणा वडे सोडायचे आहे. तेल एकदम गरम असावं, अजिबात कमी किंवा थंड नसावं, नाहीतर तुमचे साबुदाणा वडे जे आहेत ते तेलात विरघळल्याशिवाय राहणार नाहीत. तर इथे आपण तेला एकदम कडकडीत गरम करून घेतलं आणि त्यामध्ये साबुदाणा वडे टाकून घेतले. त्याची खालची बाजू गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला त्याला अजिबात हलवायचं नाही. अशा पद्धतीने गोल्डन ब्राऊन कलर आला की आपल्याला पलटवून घ्यायचं आहे. आता आपल्याला अशाच पद्धतीने सर्व जे आहे ते पलटवून घेतले. आता दोन्ही साईड गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला त्याला छान असं तळून घ्यायचं आहे. जे की तुम्ही पाहू शकता इथे छान असा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. असे तळले तरच ते क्रिस्पी आणि आतूनही मऊ असे छान असे आपले साबुदाणा वडे तयार होतात. तर आता इथे मी साबुदाणा वडे काढत आहे. तर आपल्याला त्यामधलं सर्व तेल जे आहे ते निथळून घ्यायचं आहे. मगच ते एखाद्या डिशमध्ये किंवा तुम्ही टिश्यूवरती काढले तर काय थोडंफार तेल आहे ते टिश्यूला लागलं जातं. तेलकट तर होत नाहीत, पण थोडंफार तेल म्हटलं की थोडंफार तेल तर उतरणारच. चला, याच पद्धतीने आपण सर्व साबुदाणा वडे जे आहेत ते बनवून घेतलेले आहेत. पाहू शकता गुबगुबीत साबुदाणा वडे तयार झालेले आहेत. सोबतीला आपण दहीसुद्धा घेतलेलं आहे, कारण दही आणि साबुदाणा वडा खायला एकच नंबर लागतो. त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीने एकदा बनवून नक्की खा. तुमचे चुकत असतील तर तुम्ही या पद्धतीने बनवा, यापुढे कधीच तुमचा साबुदाणा वडा चुकणार नाही. तर एक साबुदाणा वडा आपण तोडून पाहूया. तर पाहू शकता आतून सुद्धा किती छान असा साबुदाणा वडा, वरून क्रिस्पी आतून मऊ असा छान साबुदाणा वडा आपला तयार झालेला आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहत राहा. धन्यवाद.